बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता पाहूया सविस्तर बातम्या. सलग दुसऱ्या दिवशी पावसानं उसंत घेतल्यानं Kolhapur आतील महापुराचं पाणी ओसरू लागलंय. परिणामी पाणी आलेले रस्ते आता वाहतुकीसाठी खुले होऊ लागलेत. पंचगंगेची पाणी पातळी 44 फुटांवर आली असून अजूनही 70 बंधारे पाण्याखाली आहेत. पंचगंगा अजूनही धोका पातळीवरून वाहतीये, त्यामुळे प्रशासनाकडून सावध भूमिका बजावली जाते. जिल्ह्यातील 9 राज्यमार्ग आणि 43 प्रमुख जिल्हामार्ग अजूनही बंद आहेत. विशेष म्हणजे राधानगरी धरणाचे 2 दरवाजे अजूनही खुले आहेत. दुसरीकडे अलमट्टी आणि हिप्परगी धरणातून होणाऱ्या पाण्याच्या विसर्गामुळे इचलकरंजीतील महापूर इंचा इंचानं ओसरू लागलाय. गेल्या 24 तासात केवळ 6 इंच पाणी पातळी घटली आणि इचलकरंजी पंचगंगेची पाणी पातळी 72 फुटांवर आली आहे.
आज दिवसभर ढगाळ वातावरण असलं तरी पावसाचा जोर चांगलाच कमी होता. दिवसभरात 2-4 तुरळक सरी कोसळल्या, पण गेल्या आठवड्याच्या तुलनेत पावसाचा जोर चांगलाच कमी झालाय. परिणामी सोमवारपासून Kolhapur चा महापूर माघार घेऊ लागलाय. आज सकाळी 7 वाजता पंचगंगेची राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी 45 फूट होती. सायंकाळी 7 वाजता तीच पाणी पातळी 44 फुटावर आली आहे. राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी दिवसभरात 10 इंचाचा फरक पडला असला तरी शहरातील पाणी आलेले रस्ते आता खुले झालेत. त्यामुळे महापुरापासून सध्या तरी Kolhapur करांना दिलासा मिळालाय. जिल्ह्यातील 70 बंधारे पाण्याखाली असून अजूनही पंचगंगा धोका पातळीवरून वाहतीये. दुसरीकडे बुधवारी Kolhapur जिल्ह्याला ग्रीन अलर्ट आहे, पण गुरुवार आणि शुक्रवारी पुन्हा ऑरेंज अलर्ट आहे. त्यामुळे महापालिका आणि जिल्हा प्रशासन पंचगंगेच्या पाणी पातळीवर लक्ष ठेवून आहे. गेल्या 24 तासात जिल्ह्यात सरासरी 15.6 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर सर्वाधिक म्हणजे 38.7 मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात झाला. आज दिवसभर ढगाळ हवामान आणि काही काळ सूर्यदर्शन झालं. दुसरीकडे इचलकरंजीत अजूनही पंचगंगा नदीचं पाणी धोका पातळीवर आहे. गेल्या 2 दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतल्यानं आणि अलमट्टी हिप्परगी धरणातून सुरू असलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे आता पंचगंगा संथ गतीनं उतरू लागली आहे. गेल्या 24 तासात पंचगंगेची पाणी पातळी 6 इंचानं कमी होऊन 72 फुटावर आली आहे. त्यामुळे इचलकरंजीतील पूरग्रस्तांना दिलासा मिळतोय.